नमस्कार, मी सुप्रिया फडणीस आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मी सुप्रिया फडणीस आणि हे माझे मिस्टर लक्ष्मीकांत फडणीस. तर मस्तपैकी पावसाळी हवा आहे. पाऊस पुण्यामध्ये येतो येतो असं म्हणतात, पण अजून काही नीटसं आगमन झालेलं नाही आहे पावसाचं. बाकी सगळीकडे छान पाऊस पडतो आहे, पडेल, आशावादी असावं नेहमी, पडेलच. तर ह्या पावसाळी हवामानामध्ये माझे मिस्टर म्हणाले की मस्तपैकी भजी होऊन जाऊ दे, भजीचा कार्यक्रम पाहिजे.
येस, भजीचा कार्यक्रम व्हायलाच पाहिजे.
म्हणून मग कांदा बटाटा मिक्स अशी भजी केली आहेत. सगळ्यांनी या खायला. कांदा बटाटा मिक्स म्हणजे तुम्ही म्हणाल कशी केलीत मग, अजून याची टेस्ट नाही घेतलेली, घ्या हो जरा कशी झाली आहेत बघा आणि सांगा कशी झाली आहेत म्हणून.
वा,
काय कमी काय जास्त, मीठ तिखट बरोबर चांगली झाली आहेत.
सुंदर.
आणि तुम्ही नेहमीच चांगली म्हणत असता.
आपण भजी नेहमी खातो, पण ते तिखटा मिठाचं प्रमाण जे आहे मसाल्याचं ते फार महत्त्वाचं. तळतो तर आपण सगळं, त्या जरी जमलं <clears throat> तर भजी उत्तम.
बरोबर,
अर्थात ते गृहिणीचं कौशल्य आहे. आमच्याकडे नशिबाने ते आलंय, त्याचा खूप आनंद आम्ही घेतला आयुष्यभर. आता आम्ही ऐंशी वर्षाचे आहोत जवळजवळ.
हो खरं आहे,
त्यामुळे माझं आतापर्यंत चांगलं आयुष्य गेलं. कदाचित या अन्नपूर्णेच्या आशीर्वादामुळेच आम्ही अजून टिकून आहोत असं मला वाटतं. <laughs> ती शक्यता आहे ना, खाणं पिणं जर बरं असेल तर छान.
बरोबर. आणि ते नेहमीच कौतुक करत असतात. कुठलाही पदार्थ छान झाला की आवर्जून छान झाला आहे असं नेहमी सांगतात. हेच तर घरच्या पुरुषांचं काम आहे की ॲप्रिशिएट करणं. बायकोनी कुठलीही पद गोष्ट केली चांगली तर त्याला छान म्हणणं, कौतुक करणं, पाठीवर शाबासकीची थाप देणं. बऱ्याच घरातनं मी असं पाहते, म्हणजे मी कुठे जात बसत नाही, पण आमचं मंडळ होत आहे होतं, तर काही काही जणांचे असे अनुभव आहेत गाठी मारलेले की किती छान करा बाबा, नवरा कौतुक करत नाही, त्याला सगळं बाहेरचंच बरं वाटतं, दुसऱ्यांनी केलेलं हातगाडीवरचं असंच बरं वाटतं. तर तसं नसावं. घरच्या घरातल्या बाईलासुद्धा जर छान म्हणलं, तिचं छान कौतुक केलं तर आणि छान जीव ओतून करायचा घरातली स्त्री प्रयत्न करते. मस्त पावसाळी हवा आहे म्हणून कांदा भजीचा बेत आहे. बरोबर अमृततुल्य चहा प्या प्यायल्यासारखा वाटावं म्हणून हे ग्लास घेतलेत मी. आणि ह्या किटलीमध्ये सुद्धा छानपैकी मी चहा करून ठेवलेला आहे. आणि चहा बनवला आहे म्हणजे कसा बनवला आहे तर आलं गवती चहा आणि गूळ असं घालून चहा केलेला आहे. आणि मस्तपैकी या चहा प्यायला सगळेजणं. हे बघा, घ्या हो. चहा घ्यायला या सगळे, कांदा भजी खायला या. बघा तुम्हाला पण आवडते की नाही.
आह, मस्त.
आवडत असली तर नक्की या हवेमध्ये बनवा आणि मस्तपैकी बसा सगळे फॅमिलीसहित.
<laughs>
आता आमच्या मुली लग्न होऊन गेल्यात, आम्ही दोघंच आहोत, त्यामुळे आम्ही दोघं एन्जॉय करतो, मजा घेतो त्या गोष्टींची. मुलींचे फोन येत असतात, काय करता म्हणून आम्ही सांगतो आम्ही असं असं करतोय, खातोय पितोय, मजेत आहोत. तुम्हीही मजेत राहा, निसर्गाचा आनंद घ्या. पाऊस मस्त, दोन दिवस सूर्यदर्शन नाही आहे, ढग खूप आलेत, तर छान वाटतं हे वातावरणसुद्धा. अशामध्ये गरम गरम कांदा भजी करा, बटाटे वडे करा, एन्जॉय करा लाईफ. बाहेरचं खाऊ नका, पिझ्झा बर्गर हे असलं खाण्यापेक्षा आपले इंडियन पदार्थ हे खूप छान आहेत, तर ते करा. छान त्याचा चव घ्या, त्याची चव म्हणजे मनमुराद खा मस्तपैकी. तर घ्या हो. <laughs> मस्त एन्जॉय भजी अँड टी. <laughs> भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मी असेच काहीतरी वेगवेगळे व्हिडिओ करून टाकत असते, तर त्याचा आनंद घ्या. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्ते.